सी मूव्हीज अँड न्यूज वृत्तवाहिनीचे पुणे ब्युरो चीफ, महाराष्ट्र राज्य पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीचे सदस्य आणि शिरूर तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सुभाष शेटे यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याची दखल घेत त्यांना 2 ऑगस्टला पुण्याच्या काव्यमित्र संघटनेतर्फे राज्यस्तरीय गुणवंत पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. शिरूर तालुक्यातील कवठे येमाई गावचे असलेले ज्येष्ठ पत्रकार सुभाष शेटे हे गेल्या 10 वर्षापासून अधिक काळ पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असून ग्रामीण भागातील पत्रकारांचे संघटन, विविध दैनिके आणि प्रसारमाध्यमांच्या द्वारे सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचं प्रभावी काम ते प्रामाणिकपणे करतायत. पिंपरी येथील आचार्य अत्रे सभागृहात ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मानवी हक्क संरक्षण आणि जागृती सचिव सचिन वाघ, काव्यमित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सगर आणि त्यांचे सर्व सहकारी, मुक्त पत्रकार गणेश थोपटे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कवी आनंद गायकवाड यांच्या आनंदसागर या काव्यसंग्रहाचे प्रकाशन तसंच राज्याच्या विविध भागातील विविध क्षेत्रातील गुणवंतांचा राज्यस्तरीय पुरस्काराने गौरव करण्यात आला. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी पुणे ब्युरो चीफ सुभाष शेटे, शिरूर.